नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा पशुसंवर्धन राजेंद्र लंघे यांच्याकडून मेंढपाळ आणि ठेलारी समाजाला झालेल्या अरेरावी अपमानास्पद वागणूक दिल्याने निषेधार्थ गुरुवारी जिल्हा परिषद आवारात प्रदेश सचिव शिवदास वाघमोडे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळेस पोलिसांनी वेळेतच हस्तक्षेप करीत सर्व आंदोलकांना प्रतिबंधक कायद्याखाली अटक करण्यात आली. अध्यक्ष शिवदास वाघमोडे व सहकारी यांना धुळे शहर पोलीस स्टेशनला नेण्यात आले. राजेंद्र लंघे यांच्यावर कारवाई करून निलंबन करावे या मागणीसाठी आज आंदोलन करण्यात आले. प्रशासन लंघे यांना पाठीशी घालत आहे, असाही आरोप करण्यात आला. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी राजेंद्र लंघे यांच्याकडे धनगर समाजाचे पदाधिकारी व मेंढपाळ हे अडचणी घेऊन गेले होते. लंघे यांनी अपमानास्पद वागणूक दिली व धनगर समाजाबाबत अपशब्द वापरले म्हणून धनगर समाजातर्फे प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते. लंघे यांच्यावर कारवाई करावी, नाही तर 8 दिवसात जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात आत्मदहन करण्यात येईल, असा इशारानुसार आत्मदहन करण्याचा प्रयत्न झाला. यावेळी संघटनेचे शिवदास वाघमोडे, श्री सोनू टिळे, राजू मारनार, बडू पडळकर, ज्ञानेश्वर सुळे, तानाजी टिळे आदी धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला ह्युमन क्लबला जमा, त्यांना आधी नोटीस दिलेली आहे आम्ही. तिथं जमा, पाच जणांचं शिष्टमंडळ आहे आणि इथं चर्चा करा. इथं येऊन डायरेक्ट इथं नाही, तिथं जमा आहे.
आम्ही इकडे बसलोच आहे ना सर.
ते तर आम्ही कायदेशीर
4-4 महिने पण आम्ही वॉर्निंग देतो तरी एकही डॉक्टर येत नाही.
घेऊन गेलाय चर्चेला, प्रशासन चर्चा कराल त्याच्यावर.
चर्चाच कोणी घेत नाही.
चला चला दादा तिकडं. चला ना, चर्चा करा ना तुम्ही.
आम्ही मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने 14/10/2021 रोजी, 22 रोजी PPR लससाठी एक निवेदन सादर केलं होतं आणि ती PPR लस जर उपलब्ध नाही झाली तर आम्ही आत्मदहनाचा आजच्या 27 तारखेचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने मी मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष या नात्याने आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून सनी मला आत्महत्या करण्यापासून रोखण्यात आलं व पोलीस स्टेशनला उचलून घेऊन आले होते. पोलीस प्रशासनाचे अधिकारी माननीय नितीन देशमुख साहेब यांनी 135 अंतर्गत आमच्यावर कारवाई करून सनी नोटिसा देऊन सनी आम्हाला, मला व माझ्यासह सात लोकांना नोटिसा देऊन सनी सोडून देण्यात आलेलं आहे. परंतु माझं एकच सांगणं आहे की मेंढपाळ ठेलारी समाजाला आंदोलन करण्यासाठी वेळोवेळी भाग पाडणे तर हा कुठेतरी प्रशासनाने लक्षात घ्यावे आणि मेंढपाळ ठेलारी समाजासाठी मेंढ्यांसाठी जे प्रशासनाकडनं औषधी येतात किंवा लसी देतात त्या त्यांच्या वाड्यापर्यंत व शेवण्यांपर्यंत पोहोचवावे आणि मेंढपाळ ठेलारी समाजाला सहकार्य करावे आणि जे मेंढपाळ ठेलारी समाजाचं जे करोडोचं धन आहे ते वाचवण्यात यावे अशी मी प्रशासनाला विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात जर अजून यांनी लसेस वगैरे कुठल्या उपलब्ध नाही करून दिल्या तर येणाऱ्या काळात मी माझे आंदोलन चालूच ठेवन. प्रशासनाला आम्ही इशारा देतो आणि माझे दोन शब्द संपतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.